त्यालाच घे, त्यालाच घे, त्यालाच घे, त्यालाच घे, घे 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 घे.
आता पोरं कॉलेजला जात आहेत. आता आता आम्ही कॉलेजला पोचलेलो आहोत.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मंडळी, मी साहिल मोरे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज आत्ताच आता म्हणजे पेपर म्हणजे एक्झाम, फर्स्ट इयरची एक्झाम आता संपलेले आहे. तर आता आम्ही जाणार आहोत आणि तिकडून आता बघा आकाशसुद्धा येत आहे. आणि मराठी आहे म्हणजे प्राथमिक मराठी शाळांच्या आता ज्या स्पोर्ट होतात क्रीडा स्पर्धा डिसेंबरमध्ये, ते आज आहेत आमच्या इकडे. तर नंतर म्हणजे कॉलेज सुटल्यानंतर मी तिकडे जाणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ कसा वाटतोय तो कमेंट करून नक्की सांगा. आणि आता दररोज ब्लॉग येत राहतील. तर आता आपण जाऊया स्टॉपला आधी आपल्या. हा आमचा पिसाईचा स्टॉप आहे बघा. तर आता Dapolicha स्टँडला पोचलेलो आहे आणि हे बघा गेमर्स गेम खेळत आहेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
Dapolicha आझाद मैदानात आहे आणि आमचे विराज सिंग नवीन शूज घालून. नवीन शूज किती रुपयाला भेटले?
हा.
काय नाही,
दीडशे रुपये. दीडशे. हे सर सर कॉलेज कितीचा आहे?
दीडशेत आणलेत की स्वस्त माल.
इथून किती वाजता?
दीडशे रुपये.
सात वाजता ये साडेआठचा कॉलेज आहे.
Two hours later.
आम्ही निघालेलो आहोत हिवाळी क्रीडा स्पर्धा बघायला आणि पूर्ण सीट ही मी बुकिंग केले गाडी. कोणाला यायचं असेल तर लवकर येऊ शकता, फ्रीमध्ये घेऊन जातो सर्वांना. बघा ही बुकिंग केले, ही मागची सीट पूर्ण माझ्यासाठी आहे आपलीच.
केलेली बस मी सोडत आहे. लवकर या. ते बघा काका धावतायत बसमध्ये यासाठी. या या या. कंडक्टर पण आले. तिकीट कुठली काढता? तिथं बुकिंग केली. इकडे साहिल आहे, आपण साहिल आहे आणि दापोली सोडलेले आहे. दापोली दापोली पोरं कॉलेजला जात आहेत.
ए पकड. ए ए ये ये पुढे पुढे. Charity bonus. हा घे. अरे कबड्डी ए बोनस घे. पाय उचल. हा घे. अरे घे. जा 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 जा.
कडक कडक.
मीच जातो मग.
नाही नाही, तसं नाही, बोलू नका, बिंदास राहू दे.
जाऊ का?
ओके.
तुम्ही पाय मार म्हणला तर लेग मार म्हणला, तर काय करायचं त्यांनी?
ए चल बस बस चल बस बस. कबड्डी बॉल कबड्डी. ए गेला गेला गेला.
हा बारक्या गेला गेला. बॅलन्स आहे ना.
घे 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 त्यालाच घे त्यालाच घे त्यालाच घे त्यालाच घे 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 घे. अरे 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 हर अरे अरे तो एक आ- बाहेर गेला होता ना, तू आत का नाही आलास मग? हो सर, तो एक बाहेर गेला ना, तो आतमध्ये त्याला बोलवलंच नाही.
आता आतमध्ये यायचं असतं. आता इथे पण सांगू आम्ही. अरे एक बाजाला हे आतमध्ये येत असतं.
हम्म.
हे आत्ताच आलेत आणि चांगले पण आहेत ते. दोन तीन पोरं एकदम भारी आहेत. तो आणि ते हा तो तिकडचा तो गुडघा आलेला. ते पोरगे एकदम चपळ आहे.
चपळ पोरं पाहिजे. त्यांना माहितच नाही चेस करतात म्हणून. त्याच्यावर त्यांची म्हणजे बॉडी लँग्वेजच सांगते अशी.
धरा धरा साई धरा.
पॉईंट केली हा.
चालली. हो, दिलाय दिलाय. त्यांच्या पैसे दरवर्षी विजेता सगळ्या ट्रॉफ्या त्यांनाच. नाही त्यांना मागच्या वेळेस म्हणलं काय करा तुम्ही त्या फुला त्या फुल ट्रॉफ्याला एक टेम्पोच आणत जा.
अरे लाईन करायची रे बाबू.
धर रे, धर रे.
बस.